वैभव, चल.
नाही होते.
घे पुढे गाडी गाडी.
बंद नाही होते.
Bye. Hi friends, good morning. आम्ही अचानक प्लॅन केला आहे त्र्यंबकेश्वरला जायचा. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वरला निघणार आहे. ॲक्च्युली सकाळी निघणार होतो 5:30 वाजता, पण डिनूला असं विचार केला की आज त्याच्या स्कूलमध्ये काहीतरी आहे, तर ती झालं की त्याच्यानंतरच जाऊया, म्हणजे त्याचं ते अटेंड पण होऊन जाईल. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वरला निघणार आहे फायनली. खूप टायमापासून जायचा विचार करत होतो, पण जायला वेळ भेटत नव्हता जॉब वगैरे याच्यामुळे. तर आता जायचं ठरलं आहे आमचं, आम्ही निघणार आहे आज दुपारीच. आम्ही बाईकवरून जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवेल मग आमची जर्नी कशी असेल, काय असेल. आणि वैभव, मी आणि डीन तिघंच चालतो आहे. मस्त मजा करत करत जाणार आहे. मी तुम्हाला व्हिडिओज दाखवत राहील की आम्ही कसं जातो आहे, काय करतो आहे, कुठे काय काय करतो आहे, मी तुम्हाला दाखवत राहील. ठीक आहे. आता माझा नाश्ता वगैरे झाला आहे. आज मी चाय आणि टोस्ट खाल्ला आहे, जे वैभवचा फेवरेट असतो. तर आणि माहिती आहे आता काय झालं, चाय घेतली मी, गॅस बंद करायला विसरली. आणि हर टायमासारखी माझी सवय की चायवरती लगेच तेव्हाच मी हे ठेवून देते, प्लेट ठेवून देते. तर मला वाटलं गॅस बंद केला मी, आणि हे बघा काय झालं, पूर्ण गॅस खराब पण झाला आहे. ते भांडं आता लयच खराब झालं होतं, जळालं होतं पूर्ण. मी त्याला इथे ठेवलं आहे घासायला पाणी टाकून. सकाळी सकाळी हे घडलं आहे माझ्यासोबत, चाय खराब झाली. आता दूध आणावं लागेल. मला जायचा कंटाळा आला आहे दूध आणायला, तर वैभव येताना घेऊन येईल. त्याला सांगितलं आहे मी, तो गाडी सर्व्हिसला घेऊन गेला आहे, कारण गाडी सर्व्हिस करणं खूप गरजेचं आहे बाहेर जाताना, नाही तर मध्येच काही ना काही होऊ शकतं. आणि आमचा लहान मुलगा आमच्यासोबत आहे, त्यामुळे खूप जास्त गरजेचं आहे. आणि चालली आहे सुरुवात. जेवण पण बनवायचं आहे आता. जेवण बनवीन काहीतरी, थोडं खाईन पण आणि थोडं डब्याला घेईन डिनूसाठी म्हणून. आणि काय झाले आता सुकायला घेतलेत, सुकलेत, आता त्यांना घडी करायचं आहे, ते घडी करण्याचं काम चाललं आहे. बाकी सगळं आवरून झालं आहे, देवपूजा वगैरे झालं आहे, सगळं चाललं आहे. मी तुम्हाला दाखवेन निघताना आम्ही व्हिडिओज वगैरे की काय करतोय काय नाही. जाते डिनूला स्कूलमध्ये घ्यायला, चालत जायचं आहे.
चालत जावं लागतंय कारण की डिनूने वैभवने गाडी रिपेअरिंगला टाकलेली आहे, तर आता चालत चालले आणि तशी पण त्याची स्कूल खूप जवळ आहे, तर आपण लगेच पोचू महिंद्रामध्ये.
19 दिसंबर को स्पोर्ट्स डे है, कोई भी एब्सेंट रहने वाला है तो प्लीज बता दीजिए. 19 दिसंबर.
गाडी नाही आहे, चालत चालायचंय. डिनू माझ्या स्कूलमधून सुटलेलं आहे फ्रेंड्स, आता मी त्याला घेऊन चालली आहे घरी.
ब्लॉग नको बनवू बस, मम्मा भूक लागली.
हा चल आता घरी जाऊन जेवायचं.
ते मटरचे दाणे खायलाच नाही भेटले.
का काय झालं ते का खाल्लं नाही? तीच टीचर बोलत होती पोमोग्रॅनेट नको देऊ म्हणून, सगळ्या जमीन लाल लाल होते. तू खाल्लंच ना वाटतं पोमोग्रॅनेट.
हा, मम्मी.
हाय फ्रेंड्स, तर निघालो आम्ही त्र्यंबकेश्वरला. आता वाजलेत 4 वाजलेत, 4 नाही 3:30 वाजलेत. तर ह्या टायमाला आम्ही निघालोय त्र्यंबकेश्वरसाठी. संध्याकाळचे 4:30, सॉरी 3:30 वाजलेत संध्याकाळचे. वैभव गाडी चालवतोय आणि मी तुम्हाला सांगितलं होतं आम्ही स्कूटीवरून चाललोय, म्हणून तिला हे सेफ्टीसाठी हेल्मेट घातलं. मी पण माझा हेल्मेट घातलं, वैभवनी पण घातलं. तर मी आता
म्हणजे की पुरी फॅमिलीने हेल्मेट घातलंय. मम्मी मी स्केटिंग आलं घालून आलोय. मम्मी माझ्यासाठी डोरेमॉन आला हेल्मेट बघणार आणि सायकल घेऊन आलंय.
मी याला डोरेमॉनवाला हेल्मेट बघणार आहे, कारण आमची ट्रॅव्हलिंग आता बाईकवरती होतच राहणार आहे, तर त्यासाठी आम्ही तसं हेल्मेट बघणार आहे त्यासाठी. जसं आमच्या दोघांकडे पण एक एक हेल्मेट आहे, तसं डिनूसाठी पण एक हेल्मेट आम्ही बघणार आहे.
आणि माझ्या डोक्यात
आता आरेमध्ये आहे, जवळच आहे घराच्या इथून, म्हणून मी काय बांधलं नाही. तर मला पण स्कार्फ वगैरे बांधायचं आहे, म्हणून मी बोलली थोडंसं तुमच्यासाठी बोलते, तुम्हाला सांगते आम्ही निघालोय म्हणून, आणि मग स्कार्फ वगैरे बांधून घेणार. तर मी तुम्हाला आता कसारा घाटच्या इथे या वगैरे कुठे थांबलो तर मी तुमच्यासोबत बोलते. आता मी ठेवते, चला बाय. खूप भूक लागली होती म्हणून आरेमध्ये वडापाव आलाय, तिथून वडापाव घेतला खायला. या दोघांनी तर फ्राईड राईस खाल्ला होता निघताना, मीच काय खाल्लं नव्हतं आणि मला नॉनव्हेज नाही खायचं, मार्गशीर्ष महिना चालू आहे माझा म्हणून. तर मी वडापाव घेतले खायला, वडापाव खातोय. रस्त्याने एवढे पदयात्रा करणारे लोक दिसले ना, शिर्डीला जाणारे चालत, 7 दिवसाचा प्रवास त्यांचा चालत.
आपली पण करूया ना.
काही लोक सायकलने पण सुद्धा यात्रा करून गेले बाबा शिर्डीचा.
बाबाला पण शिर्डी फिरायची.
ओम साईराम. निघताना 300चं पेट्रोल भरलं होतं. आता इथे टंकी फुल केली आहे. परत पुढे पुढे थांबायला नको व्हायला म्हणून.
बोलच नाही गं. हाय फ्रेंड. बोल. हाय.
हा पागल कुठे पण चढत असतो. उतर खालती, उतर खालती डिनो. लागेल ते, लागेल. मला वाटलं ना रेणू कंटाळून जाईल, त्याला झोप जास्त येईल, एन्जॉय नाही करणार, गाडीमध्ये हैराण होईल. पण डिनूसारखं एन्जॉय कोण नाही करणार. 6:45ला तेवढा अंधार पडतो इथे. हा वैभव? आता इथून आम्हाला जिथे जायचं आहे, ज्या ठिकाणी आम्ही थांबणार आहे रात्री स्टेसाठी, तिथे पोचायला आम्हाला कमसे कम 2 तास आहे. वैभवनी इथे चायसाठी थांबवलं आहे परत. प्रॉब्लेम हा आहे की वैभव जिथे पण थांबवतोय तिथे मला लघवीला जायला जागा भेटत नाही. मी कंटिन्यू 4 वाजल्यापासून मी होल्ड करून ठेवले आणि आता वाजलेत 7.
आपण कुठे पोहोचलो आता वैभव? कुठे पोहोचलो? हा, घोटी नाशिकला पोहोचलो आता आम्ही लोक.
एकदम मस्त जग आहे.
बघा.
मी एवढंच बोलत होतो, एवढंच बोलत होतो, मी एवढंच बोलत होतो. अरे, एवढंच बोलत होतो काही त्यावेळी बोलायला एवढंच बोलत होतो.
पागल. गाडीचं काम मस्त करून घेतलंय वैभवने. गाडी एकदम मस्त चालते. चालवताना वैभव पण खूप खुश आहे. गाडीचं मस्त एकदम काम करून घेतलंय वैभवने. ॲक्च्युली त्याचं चॉकअप्सर गेलं होतं गाडीचं आणि ऑइल पण चेंज करायचं होतं, का एवढा लांब आम्ही जाणार आहे तर ऑइल पण चेंज करायचं होतं. तर गाडीचं मस्त काम करून घेतलं. आता पूर्ण वैभवच चालणार आहे. उद्या सकाळी इथून त्र्यंबकेश्वरला मला चालवायचं आहे, कारण की थोडं थोडं दोघं वाटून घेऊ आणि चालवू तर दोघांना पण आराम होईल म्हणून. आणि आम्ही गाडीवरती जास्त लोड पण घेतलेला नाही. तिघांचेच कपडे 2 दिवसाच्या हिशोबाने कपडे घेतले आणि निघालो. इथे आमची गाडी तिथे लावली आहे. फाटी रशी याच्यासाठी बांधली आहे की काय खायला वगैरे घेतलं तर आमची ही जी समोर बॅग आहे हिला पाठी करता येईल, कारण की आमच्या दोघांना पण तिघांना बसायला एवढी जागा लागत नाही सीटवरती. अरे यार, काय करतोय तू? हाय फ्रेंड्स, आता वाजले 9 वाजले. आम्हाला इथे पोहोचेपर्यंत अर्धा रस्ता. घोटी क्रॉस केलं. घोटी क्रॉस झाला ना वैभव? घोटी क्रॉस झाला ना?
सिन्नरला आहे आता.
सिन्नरला पोहोचलो आता आम्ही. सिन्नरला पोहोचलोय. सिन्नरला आता जेवायला घेतोय, कारण की आम्ही ज्या स्पॉटला चाललोय तिकडे पोचायला आम्हाला अजून अर्धा तास लागेल. आणि जेवण तर बनवलेलं असेलच, पण हे दोन महाशय आहेत ना, त्यांना व्हेज जेवण म्हणजे व्यवस्थित लागेल. त्यामुळे आम्ही लोकांनी इथे एक संस्कृती करून एक हॉटेल आहे, तिथे जेवायला बसलो. तर इथूनच जेवण मग जाणार तिथे डायरेक्ट जिथे आम्हाला ज्या स्पॉटवरती जायचं आहे तिथे. तर बोर्ड जेवण मागवलंय, जेवणार आणि मग त्याच्यानंतर पुढे जाणार. थंडी, भयंकर थंडी आहे. असं वाटतं की बाईकवरून येऊन चुकी केली आहे. वरतून डिनू पण, डिनू तर चांगलाच कुडकुडला होता. डिनू, कसं वाटलं बाईकवरती तुला येताना?
थंड थंड थंड.
पण डिनू खूप एन्जॉय करत होता. खूप एन्जॉय केले डिनूने.
हा, ह्यांनी काय जसं की एन्जॉयच नाही केली.
नाही, पण तू जरा पण म्हणजे झोपलाच नाही जरा सुद्धा गाडीवरती.
सकाळपर्यंत झोपलं तर काय त्याला भूत वाटलं.
गाडीवरती ह्याच्यासाठी झोपला नाही, कारण दुपारी पण तो आल्यावरती स्कूलमधून आल्यावरती झोपला होता. आणि आम्ही निघालो होतो 4 वाजता. आमचा प्लॅन होता 1 वाजता निघायचा. आम्ही 4 वाजता निघालो, त्यामुळे उशीर झाला पोचायला आणि यामुळे इथे येऊन पोचायला पण उशीर झाला. तर तेच 1 वाजता निघालो असतो तर 7, 7:30पर्यंत I think so आम्ही पोचलो असतो. तर जेवून बघूया, निघूया थोड्या वेळात. जोपर्यंत जेवण येत नाही तोपर्यंत दिनूची पण मस्त झाली आहे. आणि असं झालं कधी खाऊन निघतो असं झालंय आम्हाला, कधी खाऊन निघतो असं झालंय, कारण की घरी जाऊन पोचायचंय तिकडे. तिथे पोचून डिनू नको करू ना, डिनू बोलतोय डॅडी तुला, डिनू डॅडी बोलतोय तुला काहीतरी.
ठीक आहे, नाही कळत.
हा मग ते उभं करून ठेव, पटापट जेवून घेतो, त्याच्यानंतर निघतो 5-10 मिनिटामध्ये. याला काय भेटलं नाही खेळायला, टिश्यू पेपरने खेळत बसला. आलू फ्राय. हा फायनली आम्हाला ज्या स्पॉटवरती पोहोचायचं होतं तिथे पोहोचलोय आम्ही लोक. हा जेवण वगैरे घेतलं, त्यानंतर व्हिडिओ स्टार्ट करणार होती, पण एवढी थंडी होती, चिक्कार थंडी होती, त्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आला. तर मी आली माझ्या बहिणीच्या घरी, माझ्या मावशीच्या पोरीच्या घरी.
माझी आली चालली.
ही तिची मुलगी आहे. हाय कर, हाय कर व्हिडिओवरती. अगं
काय ते तर.
हा, अगं व्हिडिओवरती हाय कर ना, असं कर हाय. डिनू कसं करतो, डिनू बोल.
Hi friends.
तर आता आम्ही लोक जेवून तर ऑलरेडी आलो होतो. ती आग्रह करत होती जेवायसाठी भरपूर, पण आम्ही नको म्हटलो, कारण आम्ही ऑलरेडी जेवून घेतलं होतं. आता बोलली थोडीशी खूप जास्त हे होत होती म्हणून शेकोटी घ्यायला पोचलो इथे.
मस्त झाली हा.
डिनू डिनू माचीस दे इथे, माचीस दे इथे. ते गरम गरम चाय मस्त. त्याच्या हातातून माचीस घे का.
ए मम्मीला माझी गाडी.
मस्त गरम गरम चाय पण आणून दिली तिने. आता ह्या टायमाला आता चाय पिऊ. आणि ही माझी लाडू आहे, लाडू इथे बघ, ही माझी लाडू आहे. ही शाळेत जाते, ही सकाळी शाळेत उठून जाणार आहे. हिच्या अगोदर आम्ही लोक त्र्यंबकेश्वरला निघून जाऊ.
तो
माचीस कुठे आहे?
काय ही बाकी घेतली आहे टकली मी.
माचीस घेतली होतीस ना? हा ठीक आहे चालेल, माचीस मी नाही खेळायचं. आणि मी माहिती आहे, आम्ही आहे ना जेव्हा माझ्या घराच्या इथे मी चूल बनवायची ना, भाकरी बाहेर बनवायची, तर त्याच्यामध्ये ना मी असे आलू फ्राय व्हायला टाकले, ह्याच्यामध्ये पण टाकलेत मी.
मी घेऊया.
मस्त वाटतं हे खायला, असे भाजलेले रताळी, परत हे बटाटे, हे सगळं आम्ही टाकून खायचो भाजून. तर मी ह्याच्यात पण भाजायला टाकलेत.
ओ भाजी चालली.
पण हे ना बाबू कोळशे पडले ना की टाकतात ग.
ही माझ्या लाडूने आयडिया सांगितली मला आलू भाजून खायची, है ना?
पांडवान बनवले होते.
कधी?
त्या दिवशी तुम्ही नव्हते तेव्हा पिल्लू आला होता.
पिल्लू आलेला? कोणा सांगते आलेला?
करुणा.
करुणा आई बरोबर आलेला.
कोरोना आई वाटतं कोरोना लागले आईला.
ए, असं नाही बोलायचं. करुणा आई कोण माहितीये?
कोण?
डोरेमॉनची ही.
आपली आई.
डोरेमॉनची आई आहे ना ती. ती तिथे राहते, ती आतमध्ये राहते.
आई तिचं नाव ती कोरोना आई ना?
हा, तिचं नाव आहे करुणा आई.
हा. ठीक आहे, समजलो का?
डोरेमॉनच्या मम्मीची मम्मी आहे ती.
समजलो. अशी का ठेवते गौ? आलू फ्राय मस्त लागतात ग.
आलू आहेत, आता फ्राय होईल तो आलू, मस्त भुजिंग होईल त्याची.
चिकन भुजिंग करू शकतात.
खूप बरं वाटतंय एवढी शेकोटी, कारण एवढा रस्त्याबरोबर एवढी थंडी होती, एवढी थंडी होती. मी डिनूला डिनूचं स्वेटर घातलेलं होतं डिनूने ऑलरेडी, त्याच्यावरती मी त्याला स्कार्फ पण घातला, प्लस त्याच्यावरती मी माझा अजून एक बॅगेत घेतलेलं ते स्वेटर, असं त्याला 2-3 स्वेटर घालून परत त्याला लपटून घेऊन आले. डिनू असं त्याला लपटून घेऊन आली होती, कारण मला भीती होती सर्दीत, पण त्याला काहीच नाही. आणि पूर्ण रस्ता त्यांनी मुंबईपासून इथपर्यंत त्यांनी झोप नाही काढली एकदा सुद्धा. एवढा तो एन्जॉयमेंट करत होता रस्ताभर, त्यांनी खूप मजा केली आणि आमची खूप कुल्फी झाली होती शपथ. मला तर असं वाटतं अजून 1-1.5 तास मी जर अशी गाडीवरती बसली असती ना, माझं काय खरं नव्हतं शपथ.
माझं तर मी टपकून गेलो असतो.
एवढा मला बर्दाच्या बाहेर झाली होती थंडी. आणि आली ना तो पहिलं तर ना 5-10 मिनिटं ना माझे पाय ना शेकोटीच्या एवढ्या जवळ नेऊन सुद्धा आहे ना त्यांना मला काही फरकच पडत नव्हता.
टकली. दरवाजा
जसे काय पाय सुनच झालेत, काय फरकच पडत नव्हता त्याला. दे इथे माझे, दे इथे. तर थोडंसं आता बसते शेकोटीकडे, नंतरला झोपून घेतो, कारण की सकाळी सकाळी 6 वाजता आम्हाला जायचंय, पोचायचंय तिकडे आम्हाला त्र्यंबकेश्वरला. ॲक्च्युली त्र्यंबकेश्वरला पण येण्याचं कारण आहे. बस आहे आता, बस, काय टाकू नकोस त्याच्यामध्ये. सकाळी बोलू आता, थोडी शेकोटी घेऊन झोपतो आम्ही मस्त.